ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
विलिनीकरणाच्या चर्चेला शरद पवार गटाचा पूर्णविराम, विषय आमच्याकडून बंद करण्यात येतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पश्चात सुरू असलेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या दोन्ही गटाच्या विलिनीकरणाच्या चर्चेवर प्रश्न उपस्थित केले जात असल्याने शरद पवार गटाने विलिनीकरणाच्या विषयाला आता पूर्णविराम दिलेला आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी शनिवारी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी विलिनीकरणाचा विषय आमच्याकडून बंद करण्यात येत असल्याचे माध्यमांना सांगितले. अठ्ठावीस जानेवारीला विमान दुर्घटनेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्यानंतर शरद पवार गटाकडून विलिनीकरणाचा विषय पुढे आला. यावर अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्याकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शिवाय भाजपनेही या विषयात रस घेतला आहे. विलिनीकरणाची चर्चा करताना भाजपला विश्वासात घ्यावे अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याने विलिनीकरणाला खंड पडला. या पार्श्वभूमीवर बोलताना शिंदेंनी सांगितलं की विलिनीकरणाच्या चर्चेवर आम्ही भावना व्यक्त केली आहे. जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर यावर अंतिम निर्णय घेतला जाणार होता. विलिनीकरणाचे सूत्र कसे असेल याबाबत चर्चेत ठरवले जाणार होते. मात्र चर्चा करणारा नेताच राहिला नाही, त्यामुळे आता आम्हाला यावर काहीच बोलायचं नाही. आम्ही फक्त सत्य आणि शपथपूर्वक बोलतो. दादांची जी इच्छा होती ती पूर्ण करायची आहे, मात्र आता यावर बोलायचे नाही हे आम्ही ठरवलंय. सध्या सुरू असलेल्या विलिनीकरणाची चर्चा आणि निर्णय महिन्यानंतरही करता येईल, मग घाई कशासाठी? माझ्यासमोर हा विषय कधीच आला नाही. याबाबतचा निर्णय आमचा नवीन कॅप्टन घेईल, असे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये सांगितले. सुनेत्राताई लवकरच बैठक घेतील, त्यानंतर आमदारांची भूमिकाही कळेल, असे भुजबळ यांनी सांगितले.